श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मनीषा. ज्योतिषशास्त्रात अशा सहा राशी आहेत ज्या हुशार, स्मार्ट, मेहनती आणि बुद्धिमान असतात. कठीण प्रसंगावर सहज मात करतात. प्रत्येक व्यक्तीची विचार करण्याची, समजून घेण्याची क्षमता ही वेगवेगळी असते. काही लोकांना समस्येवर लगेच उपाय सापडतो, तर काहींना समस्या समजतच नाही. आयुष्यातील अनेक गोष्टी या आपल्या राशींवर अवलंबून असतात. राशीनुसार प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगवेगळा असतो. यापैकी सहा राशींच्या व्यक्ती लहानपणापासूनच फार मेहनती, स्मार्ट आणि हुशार असतात. या कधीच कोणत्याही बाबतीत कधीच हार मानत नाहीत. प्रत्येक बाबतीत या पुढेच असतात. त्या कोणतेही काम अगदी सहजपणे आणि कुशलतेने करतात आणि यामुळेच या राशींनी मनापासून ठरवल्यास या राशींमध्ये जग जिंकण्याची ताकद नक्कीच असते. चला तर मग जाणून घेऊयात त्या सहा राशी कोणत्या आहेत. पहिली राशी आहे कुंभ राशी. या राशीच्या व्यक्ती पुस्तकी ज्ञानाच्या पलीकडे जाऊन काही गोष्टी अतिशय वेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतात. या व्यक्ती अत्यंत चलाख आणि चतुर असतात. समस्या कोणतीही असू द्या, पण समस्या चुटकीसरशी सोडवण्यात यांचा हातखंडा असतो. यांच्या कामाबाबत यांना कोणीच काहीही बोलू शकत नाही, कारण हे आपल्या कामाच्या बाबतीत खूप सिरियस असतात. या राशीचे लोक खूप हट्टी असतात. हे लोक जे मनाशी ठरवतात ना तेच करून दाखवतात. दुसरी राशी आहे मकर राशी. मकर राशीचे लोक खूप हुशार असतात, पण त्याचबरोबर ते भावनिकही असतात. शनी महाराजांची शिस्त यांच्याकडे असते, यामुळे यांचा दृष्टिकोन वास्तववादी असतो. कठीण प्रसंगांना कसे सामोरे जायचे हे यांना चांगले माहीत असते. मकर राशीचे लोक आपल्या बुद्धिमत्तेने लोकांना स्वतःकडे आकर्षित करतात. त्यांच्या बुद्धिमत्तेमुळे तसेच त्यांनी दिलेल्या सल्ल्यामुळे समोरच्या व्यक्तीला फायदाच होतो. तिसरी राशी आहे कन्या राशी. कन्या राशीच्या व्यक्ती अत्यंत चिकित्सक आणि व्यवहारिक म्हणून ओळखल्या जातात. कोणत्याही अडचणीतून, समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी ते प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींचा अगदी बारकाईने विचार करतात. आपल्या हुशारीने समस्यांवर उपाय शोधतात. या राशीच्या लोकांची स्मरणशक्तीही खूप चांगली असते. या राशीचे लोक स्वतःला तणावापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करतात. चौथी राशी आहे वृषभ राशी.
या राशीच्या व्यक्ती कोणत्याही समस्येपासून दूर पळत नाहीत. याउलट ती समस्या सोडवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असतात. तसेच या व्यक्ती कोणतीही समस्या अगदी चुटकीसरशी दूर करतात. अनेकदा या व्यक्ती ऑन the spot अडचणीतून मार्ग काढतात. त्यांच्या या गुणांमुळेच या लोकांचा मित्रपरिवारही फार मोठा असतो. या व्यक्ती कधी स्वतःचा मोठेपणा मिरवत नाहीत. या उलट या व्यक्ती इतरांची मदत करण्यासाठी नेहमी तत्पर असतात. पाचवी राशी आहे वृश्चिक राशी. या राशीच्या व्यक्ती अत्यंत विचारी असतात. कोणाशीही मैत्रीचं नातं हे फार विचारपूर्वक जोडतात. यांच्या विचारी स्वभावामुळेच या व्यक्ती सर्वांमध्ये आपला वेगळा ठसा उमटवतात. तसेच आपलं व्यक्तिमत्व आणखी उत्तम करण्यासाठी ते नेहमी आपल्या बुद्धीचा वापर करतात. जरी एखादी गोष्ट मनाविरुद्ध घडली तरी या व्यक्ती त्यावर चटकन उपाय शोधतात. या व्यक्ती एकदा घेतलेला निर्णय पूर्ण होईपर्यंत अजिबात शांत बसत नाहीत. चिकाटीने ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतात. पुढची राशी आहे कर्क राशी. या राशीच्या व्यक्ती फार हुशार आणि अत्यंत स्मार्ट असतात. कोणत्याही क्षेत्रात या व्यक्ती आपला वेगळा ठसा उमटवतात. यांच्यासाठी प्रत्येक काम अगदी सोपं असतं. या व्यक्तींना जी गोष्ट हवी असते ना त्यासाठी ते कितीही प्रयत्न करायला मागे पुढे पाहत नाहीत. हे सर्व गोष्टींचा विचार करूनच त्यानंतर मग योग्य निर्णय घेतात. अशा या सहा राशी ज्योतिषशास्त्रानुसार स्वतःच्या मेहनतीच्या हुशारीच्या जोरावर कोणत्याही परिस्थितीवर सहज मात करून जग जिंकण्याची ताकद स्वतःमध्ये निर्माण करतात. या सहा राशींमध्ये आपली राशी आहे का कमेंट करून नक्की सांगा. अशा विविध प्रकारच्या साध्या व सोप्या भाषेत सांगितलेल्या ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, सामुद्रिक, पौराणिक माहितीसाठी त्याचबरोबर नियमित साप्ताहिक Rashi bhavishya जाणून घेण्यासाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ इतरांनाही शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.